नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर आदित्य मराठे, Sughatanshalyaवर आपलं मनापासून स्वागत. आजचा आपला चर्चेचा विषय आहे भाजल्यावर काय करावे. तर भाजण्याची सर्वसामान्य कारणांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये आपण रोजच्या दैनंदिन जीवनात जर पाहिलं तर स्वयंपाक करताना आपल्याला चटका लागू शकतो. गरम पाणी किंवा तेल हातावर सांडलं तर तुम्हाला भाजू शकतं. शेकोटी घेताना हाताला चटका लागू शकतो. काही काम करत असताना विजेचा शॉक किंवा धक्का लागल्यावर देखील हाताला भाजू शकतं. प्रयोगशाळेमध्ये रसायनांशी संपर्क आला किंवा इतर ठिकाणी कुठे रसायनं जर त्वचेच्या संपर्कात आली काही विशिष्ट प्रकारची तर तुम्हाला भाजू शकतो. त्याचप्रमाणे कुठल्याही तापलेल्या वस्तूस जास्त वेळ संपर्क जर राहिला, जसं की तापलेली इस्त्री असेल म्हणा किंवा गाडीचं सायलेन्सर असेल, तरी देखील आपल्याला त्या ठिकाणी भाजू शकतं. तर भाजल्यावरील उपचारांचा विचार जर आपण केला तर यामध्ये चार मुद्द्यांचा विशेषतः आम्ही विचार करत असतो. पहिला मुद्दा म्हणजे किती टक्के भाजले आहे. याचा अर्थ तुमच्या शरीराच्या पृष्ठभागापैकी किती टक्के भाग हा भाजल्यामुळे प्रभावित झाला आहे, कारण त्यानुसार जी उपचार पद्धती असते ती थोड्याफार प्रमाणात बदलू शकते. दुसरा मुद्दा जो आपण विचारात घेतो तो म्हणजे किती खोल भाजला आहे. यावरून आपल्याला दोन गोष्टींचा अंदाज लावता येतो. जर वरच्यावर भाजला असेल तर ती जखम भरून यायला हा कमीत कमी वेळ लागतो. त्याचप्रमाणे याच्यानंतर जे तयार होणारे व्रण आहेत ते जास्त त्रासदायक नसतात. या उलट जर जखम खोलपर्यंत गेलेली असेल तर त्याला भरून यायला वेळही जास्त लागतो. त्याचप्रमाणे जे व्रण तयार होत असतात त्यांच्यामुळे काही त्रास आपल्याला भविष्यात उद्भवू शकतात, ज्यासाठी तुम्हाला काही प्रक्रिया म्हणा किंवा शस्त्रक्रिया करावी लागू शकते. तिसरा मुद्दा जो आपण ध्यानात घेतला पाहिजे तो म्हणजे कशामुळे भाजला आहे. जर एखाद्या द्रव पदार्थ म्हणा, तेल किंवा पाणी म्हणा, यामुळे जर भाजलं असेल तर ती जखम वरच्यावर असते. पण हीच गोष्ट जर एखाद्या विजेच्या शॉक किंवा धक्क्यामुळे जर भाजलं असेल तर ते भाजणं जे आहे ते स्नायू किंवा अगदी हाडांपर्यंत देखील जाऊ शकतं. तर त्याप्रमाणे उपचार हे बदलत असतात. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरीराच्या इतर अवयवांवर काही परिणाम भाजल्यामुळे झाला आहे का? हा प्रश्न तेव्हाच येतो जेव्हा जास्त प्रमाणात आपल्याला भाजलं असेल. त्यानुसारही थोड्याफार प्रमाणात उपचार हे बदलत असतात. तर विषय हा फार मोठा आहे. आज आपण यातील काही भागांचा विचार करणार आहोत. तर आज आपण बोलणार आहोत भाजल्यानंतरील प्रथमोपचारांवर. म्हणजेच आपल्याला जर भाजलं असेल तर आपण काय गोष्टी करायला हव्यात आणि कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात या आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. भाजल्यानंतर आपण काय करायचं आहे तर सर्वप्रथम भाजलेला जो भाग आहे तो नळातल्या पाण्याखाली किंवा कुठल्याही धावत्या पाण्याच्या स्रोताखाली स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे.
भरपूर पाणी त्या ठिकाणी टाकायचं आहे जोपर्यंत तिथली आग किंवा दाह जो आहे तो कमी होत नाही. असं आपण का करायचं आहे? कारण भाजल्यानंतर त्वचेला इजा होत असते आणि इजा झाल्याच्या नंतर खालच्या ज्या आपल्या नसा आहेत त्या उघड्या पडत असतात आणि त्यांचा वातावरणाशी संपर्क येत असतो. असं झाल्यावरती तिकडे आग आणि दाह आपल्याला जाणवत असतो. पाणी टाकल्यावरती हा त्रास जो आहे तो कमी तर होतोच, पण शिवाय जी उष्णता तयार झालेली असते त्या ठिकाणी ती देखील कमी होण्यास मदत होते आणि ती जी जखम तिथे होणार असते ती जास्त खोलवर पसरत नाही. त्यानंतर हातातली जी अंगठी असेल किंवा बांगड्या असतात किंवा पायामध्ये जोडवे असतात महिलांच्या बाबतीत, ते लगेचच्या लगेच आपण काढलं पाहिजे. असं का करायचं? कारण भाजल्यानंतर त्या शरीरातल्या त्या भागांना जे आहे ते सूज येते. सूज आल्याच्या नंतर हे जर गोष्टी तिथे असतील तर त्यांचा दाब त्या ठिकाणी पडून रक्तपुरवठा कमी होण्याची शक्यता असते. जर हे जास्त वेळ राहिलं तर दाब वाढून त्या ठिकाणी बोटं किंवा हात जे आहे ती काळे निळे पडणे किंवा त्यांना गँग्रीन होणे याची देखील शक्यता असते. त्यामुळे लगेचच्या लगेच अंगठी, बांगड्या किंवा जोडवे जे असतील ते तुम्हाला काढायचं आहे. त्याचप्रमाणे जसं हातापायांना सूज येते, चेहऱ्याला देखील सूज येऊ शकते जर चेहरा भाजला असेल तर. तर अशा वेळेस श्वसन जे आहे ते नीट घेता येईल, आपल्याला श्वास नीट घेता येईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि डोक्याचा जो भाग आहे हे आपल्याला वरती करून ठेवायचा आहे. तर अजून काय करू शकतो आपण भाजल्यावर? भाजलेल्या भागातील कपडे जे आहेत ते हळूवारपणे आपल्याला काढायचे आहेत. कुठल्याही प्रकारे ओढून ताणून ते कपडे आपण काढायचे नाही आहेत. अंगाला चिकटलेले जे कपडे असतात ते कात्रीने सांभाळून कापून आपल्याला काढायचे आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की पॉलिस्टर, नायलॉन, टेरिकॉट ह्याचे कपडे आपण घालतो जे ज्वलनशील असल्यामुळे त्वचेला चिकटून राहतात आणि ते सहजासहजी निघत नाही. तर अशा वेळेस त्यांना आपण सांभाळून कापून काढलं पाहिजे. भाजलेला भाग जो आहे तो नेहमी उंचावर ठेवावा, जेणेकरून तिथली सूज ही कमीत कमी राहील. नंतर तो भाग स्वच्छ आणि मऊ कपड्याने आपल्याला झाकायचा आहे. स्वच्छ कपडा वापरायचा आहे कारण जंतुसंसर्ग आपल्याला तिथे टाळायचा आहे आणि खरखरीत कपडा जर वापरला तर आपल्याला तिथे दुखू शकतं. हातपाय हे भाजल्यानंतर बरीच लोकं त्यांची हालचाल करणं टाळतात. तर मी सांगू इच्छितो तसं अजिबात नाही करायचं. तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर हातापायांची हालचाल सुरू कराल तेवढीच लवकर सूज जी आहे तिथली कमी होईल आणि त्याचप्रमाणे तिथले सांधेसुद्धा मोकळे राहतील. लवकरात लवकर जाऊन आपल्या जवळच्या तज्ज्ञांचा, प्लास्टिक सर्जन असतील तर त्यांचा सल्ला घेऊन आपण योग्य तो उपचार करून घ्यायचा आहे.
तर आता आपण बघणार आहोत की भाजल्यानंतर कुठल्या गोष्टी आपण टाळायला हव्यात. तर सर्वात पहिले भाजल्यावरती थंड पाणी किंवा बर्फ त्या ठिकाणी नाही लावायचं आहे, कारण असं जर आपण केलं तर तिथलं तापमान हे झपाट्याने कमी होऊ शकतं. हायपोथर्मिया नावाचा जो प्रकार आहे तो होऊ शकतो, ज्यामध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यात रक्ताच्या गुठळ्या तयार होऊन रक्तपुरवठा कमी होऊ शकतो त्या भागाला. त्यामुळे कधीच थंड पाणी किंवा बर्फ जे आहे ते भाजलेल्या ठिकाणी आपल्याला लावायचं नाही आहे. तसंच मी बघतो बरेच लोक भाजल्यानंतर तिथे टूथपेस्ट, शाई, चुना, लेप, पीठ जे मिळेल ते गोष्ट लावत असतात जेणेकरून थंडावा मिळेल. पण असं नाही करायचं, कारण यामुळे दोन गोष्टी होतात. पहिली गोष्ट तर ही की डॉक्टरांना अंदाज लावता येत नाही की किती टक्के भाजला आहे किंवा किती खोलवर भाजला आहे, कारण या गोष्टींचा एक थर तिथे वरती तयार होत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांची आपली शुद्धता जी आहे ती आपल्याला माहीत नसते, त्यामुळे तिथे जंतुसंसर्ग होण्याचा देखील धोका असतो. पुढची गोष्ट म्हणजे भाजल्यामुळे शरीराला जे चिकटलेले कपडे आहेत, आपण जसं आधी पाहिलं, ते ओढून काढायचे नाही आहेत. अगदी अलगदपणे कात्रीने कापून काढायचे आहेत जर चिकटलेले असतील तर. हात पाय जे आहे ते खाली लोंबकळत ठेवू नये भाजल्यानंतर, कारण त्याने जे आहे सूज वाढू शकते. पुढे आपण जर पाहिलं तर जास्त प्रमाणात भाजलं असेल तर तो भाग जास्त वेळ उघडा ठेवायचा नाही आहे, कारण असं जर केलं तर तिथलं शरीरातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते तर कमी होतंच, त्याशिवाय आपल्याला थंडी वाजून हायपोथर्मियाचा परत त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्वच्छ मऊ कपड्याने झाकून ठेवायचं आहे भाजलेला भाग. भाजलेल्या जखमेवर जे फोड येतात ते आपण स्वतःहून फोडू नये, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने त्याच्यावर योग्य तो उपचार करावा. भाजलेली जी जखम आहे ती रोज स्वच्छ पाण्याने धुवायची आहे आणि त्यानंतरच मलम लावायचा आहे. बरेच लोक असं करतात की तिथे मलम आणि पट्टी जी केलेली असते ती न काढता बाकी सगळीकडे अंघोळ करतात, पण तिला भिजवत नाही. तर असं न करता रोज भाजलेला जो भाग आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा. अगोदरचं मलम हे धुवून काढायचं आहे आणि मगच नवीन मलम लावायचं आहे, कारण असं जर केलं नाही तर एक मलमाचा थर तयार होत असतो आणि त्याचा फायदा होण्यापेक्षा आपल्याला नुकसानच जास्त होत असतं. आणि निश्चितपणे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घरी तुम्ही कुठल्याही प्रकारचा उपचार हा करू नये. तर अशा रीतीने भाजल्यानंतर काय गोष्टी करायला पाहिजे, काय टाळायला पाहिजे याचा आपण आज विचार केला. मी हीच सदिच्छा करतो की कुणालाही भाजू नये किंवा चटका लागू नये, पण दुर्दैवाने जर असं झालंच तर अशा प्रसंगात काय प्रथमोपचार करता येईल याचं मी आपल्याला जे मार्गदर्शन केलं ते निश्चितपणे आपल्याला फायद्याचं ठरेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसंच अजून कुठल्या विषयांवर तुम्हाला मार्गदर्शन हवं असल्यास मला कमेंटमध्ये निश्चितपणे लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचवा. माझ्या चॅनल Sughatanshalyaला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातले जे काही प्रश्न शंका असतील त्या मला या मेल I डीवरती निश्चितपणे पाठवा. धन्यवाद.